रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, आपण आलो आहोत अचकनहळळी ता.जत, जिल्हा सांगली येथे. सध्या जत तालुका विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. कौल जनतेचा यासाठी आपण ज्या ज्या गावी आपण फिरतोय तेथील जनतेचा कौल घेण्यासाठी आपण गेले 10 ते 15 दिवस आपण फिरत आहोत. आपण आलो आहोत अचकनहळळी ता.जत, जिल्हा सांगली येथे. या गावामध्ये काय समस्या आहेत, लोकांच्या काय समस्या आहेत, आपण थेट अगदी ग्राउंडमधून लोकांना भेटणार आहोत. या ठिकाणी माझ्यासमोर काही ग्रामस्थ उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारूया सध्या कोणाची हवा आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
अशफाक बारदवाले.
अशफाक बरोबर. काय करता व्यवसाय?
मी शेतकरीच आहे.
शेतकरी आहे. राहणार?
राहणार इथलाच आहे मी.
बर बर. काय शेतामध्ये काय?
सध्या ज्वारी.
ज्वारी आहे. काय आणि हे नाही काय तूर वगैरे काय?
नाही, तूर वगैरे काय नाही.
ऊस बीस काय?
नाही, ऊस वगैरे पाण्याची समस्या आता कॅनल गेलेला आहे गावच्या बाहेरून गेलेलं.
सध्या पाण्याची काय समस्या आहे इथं? म्हैसाळचं गेले पाणी?
म्हैसाळचं पाणी गेलं.
बरं, गावाला काय फायदा होतो काय?
गावाला फायदा अजून तर तसा म्हणावा.
सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अनेक उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. आता निवडणुकीचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. एकदम सगळे उमेदवार गावोगावी फिरताना दिसत आहेत. सध्या हवा कोणाची आहे अचकनहळीमध्ये?
सध्या तसं बघायला गेलं तर विक्रमदादांची भरपूर कामं झालेली आहेत.
हां, काय झालीत कामं?
अचकनहळळी गावामध्ये तसं बघायला गेलं तर गावचं बिसल सिद्धेश्वर हे मंदिर आहे. आजपर्यंत बरेच आमदार झाले, परंतु अचकनहळीच्या ग्रामदैवत बिसल सिद्धेश्वर मंदिरासाठी असा विशेष निधी कुणी एवढा दिला नव्हता. विक्रमदादांनी रस्त्याचं काम केलं, तिथं परत सभागृह दिलेलं आहे. परत आता दादांच्या माध्यमातून आता तिथं म्हणजे लग्नांच्यासाठी मोठं एक हॉल होईल. परत
म्हणजे लोकांना लग्नाची सुद्धा सोय होते तिथं?
हो. परत आत्तापर्यंत बघायला गेलं तसं गावात इथं म्हणजे बरीच मंदिर आहेत. आता गावात इथं मातंग समाजातलं एक मंदिर आहे, मरगुबाई मंदिर, जे ग्राम म्हणजे गावचंच ग्रामदैवत आहे ते पण. तिथंही आजपर्यंत म्हणजे अशी म्हणावीशी काही सुधारणा नव्हती. तिथंही दादांच्या माध्यमातून सभामंडप झालेला आहे. आजपर्यंत म्हणजे अल्पसंख्याक म्हणून अचकनहळळी गावातून आम्ही मतदान करतोय असं आत्तापर्यंत कोणत्याही आमदारानं म्हणजे सभागृह वगैरे काही दिलं नव्हतं. पण अल्पसंख्याक निधीतून दादांनी सभागृह एक दिलेला आहे. परत बिरोबा मंदिराजवळ तिथे एक सभामंडप दिलेला आहे. अशी बरीच कामं दादांनी केलेली आहेत.
आणि अजूनही दादा म्हणजे त्या कामांच्यासाठी तत्पर आहेत.
सध्या दादाची हवा जोरात आहे इकडं.
हो.
कुठनं कुणीकडं वारं वाहत आहे सध्या?
सध्या फक्त आणि फक्त विक्रम दादाच आहेत.
विक्रम दादाच.
चारी बाजूनी विक्रम दादा आहेत.
बर, ओके, धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रतीक भोसले.
प्रतीक भोसले. गाव कुठलं?
अचकनहळळी.
अचकनहळळी. काय करताय व्यवसाय?
सध्या शेती.
शेती करताय. काय शेतीमध्ये?
हरभरा, ज्वारी.
हरभरा, ज्वारी आहे. हरभरा काय विक्री करताय काय घोड्याला घालताय काय कसं काय?
काय जसं होईल तसं.
घोडी बिडी पाळलेत का नाही?
नाही, घोडी तर काय सध्या पाळली नाही.
नाही तर. बरं बरं. किती क्विंटल होते हरभरा?
हरभरा सरासरी आता 15 ते 20 क्विंटल.
बर बर बर. दिवाळी झाली का?
दिवाळी आता म्हणजे पुढच्या दिवाळीपत्र येते हरभरा.
येते हरभरा. मग ह्या दिवाळीला काय केलं हरभरा?
ह्या दिवाळीला विकत आणलं.
विकत आणलं आहे. दिवाळी ओके झाले?
ओके झाले.
लाडू बिडू खाऊन सध्या निवडणुकीसाठी सज्ज आहे.
हो, सज्ज आहे.
बरं, काय कोणाची हवा आहे गावात?
सध्या एकच विक्रम दादा.
विक्रम दादा का बरं?
तशी कामं केलेत ना विक्रम
कामं केलेत. काय केलेत?
गावात विविध सुधारणा केले, सभामंडप केले, ग्रामदेवताला सिद्धेश्वर बिसल सिद्धेश्वर मंदिराला निधी
निधी दिलाय. हा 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 हा. आणखीन काय कामं केलेत गावात?
आणखीन काय रस्त्याची सोय केली आहे, पाण्याची सोय केली आहे, सभामंडप, देवस्थानला निधी, वेळच्या वेळी गावात लक्ष दिले.
हा. म्हैसाळचं पाणी आले की नाही गावात?
म्हैसाळचं गावाच्या साईडने गेले.
साईडनं कॅनल गेलाय.
हो, कॅनल.
मग आता कॅनल कधी फुटून इकडे यायचा?
कॅनल आता दादांना अजून एकदा निवडून दिल्यावर होईल ना.
होईल, त्यासाठी प्रयत्न चालू आहे.
हो, 100% प्रयत्न चालू आहे.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम मी तुमचा आभारी आहे.
हा, तुमचं नाव काय?
माझं नाव बमनराव शिंदे.
राहणार?
राहणार अचकनहळळी, मुक्काम पोस्ट तालुका जत, जिल्हा सांगली.
बरं. तुम्ही मेजर होता का?
आज मी आर्मीमध्ये 18 वर्ष सर्व्हिस करून गावची सेवा करत आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही कामात धडाडीने भाग घेऊन यशस्वीरित्या काम करण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच सध्या इलेक्शनचं वारं चालू आहे.
इलेक्शन वार चालू आहे. कोणाची हवा आहे?
हवा तर विक्रमदादाचीच आहे, कारण एकतर भूमिपुत्र सर्वात मोठी गोष्ट, आणि विरोधकांनी प्रत्येक गावागावात जातीवाद वाढवलेला आहे. हे सर्वात मोठं दुखणं आम्हाला आहे. आज आम्ही एकामेकाची जनावरं, एका शेळ्या मेंढ्या सुद्धा घेऊन जात असताना ह्या विरोधकांनी जातीवाद जास्त पसरून त्याचं सर्वात मोठं दुखणं आम्हाला ह्याचा विषय आहे. आणि दादाने 5 वर्षाच्या कालावधी भरपूर असं काम करून प्रत्येक गावात कुठलंही गाव असं राहिलं नाही की त्यांनी काम केलेलं नाही. फुल नाही फुलाची पाकळी देऊन प्रत्येक गावाकरांना खुश ठेवलं आहे. पण आता हे जातीवाद निर्माण करून लोकांनी लोकांत फूट पाडून त्यांनी विरोधकांना झोल चारण्यासाठी काहीतरी भडका करतात, पण विरोधक कधी त्यांच्या भोलतापाला हे करणार नाही, बळी पडत नाहीत.
बळी पडत नाही.
पण आम्ही मात्र विक्रमदादाशी ठामपणे खंबीरपणे राहून आमच्या जिल्हा परिषद गटातून विक्रमदादा 80% मतदान देऊन पूर्ण बहुमताने निवडून आणण्याची आम्ही ही गवाही देऊ शकतो.
दादाने काय अस्कलमध्ये कामं केलीत काय?
दादाने कामं जवळजवळ 3 ते 4 कोटीची कामं दादाने केली आहेत. आमच्या अचकनहळळीचं ग्रामदैवत सिद्धेश्वर बिसल सिद्धेश्वर जवळजवळ 1 कोटीचं काम केलेलं आहे. सभामंडप गावात नाही म्हणजे 4 ठिकाणी मुस्लिम समाज असो, NT समाज असो, दलित समाज असो, प्रत्येकाचे समाज मंदिर सुद्धा त्यांनी उभा केले आहेत. आणि पाण्याची सुद्धा आता ही पाणी म्हैसाळ पाणी आमच्या गावाच्या बाहेरून गेलेलं आहे, कारण त्यावेळी सर्वे झाला तिथं गेलं होतं, पण आता दादानी पाईपलाईनच्या द्वारे पाणी आणून सोडण्याचा आमच्या ह्या पाझर तलाव आहे तर गावाच्या वरच्या बाजूला, तो सुद्धा प्रयत्न त्यांचा चालूच आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये 3 ते 4 महिन्यात पाईपलाईन आमच्या ह्या पाझर तलावात पाणी पडण्याची आम्हाला 100% खात्री आहे. म्हणून आमचं पूर्ण गाव अपवाद ओळखता दादांच्या पाठीमागे 100% आहे.
हा हा हा. दादा आलते का गावात?
दादा काही येऊन गेले, दादाचा दौरा चालू आहे, पण दादाचे कार्यकर्ते चांगले धडीने काम करत आहेत, कारण त्यांना पूर्ण तालुका फिरायचे असल्यामुळे एवढी वेळ देऊ शकत नाहीत, पण त्यांचे कार्यकर्ते अगदी खंबीरपणे होऊन काम करत आहेत.
चालू आहे. विरोधक म्हणतात की तालुका आमच्या ताब्यात द्या, आम्ही विकास करू, दुष्काळ पुसून काढू, दुष्काळाचं कलंक पुसून काढू, असे विरोधक सध्या सांगतात. त्याविषयी काय सांगता येईल?
विरोधक सांगतात, पण विरोधकाला इथं भाजप, थोडक्यात भाजपला इथं त्यांचा भूमिपुत्र नव्हता का? सर्वात मोठं कुठलंही दुखणं असतं आपल्या गावात, आपल्या गावात माणसावर, तसं आम्हाला सुद्धा भूमिपुत्र भाजपचे एवढे चांगली, भाजपला एवढं चांगलं त्यांनी सांभाळलं असताना भाजपच्या माणसाने सुद्धा, कारण त्यांचा घर चांगला राखून ठेवला होता, पण तरी त्यांना भाजप पक्षानं दाद दिलेली नाही, म्हणून त्यांची नाराजगी सुद्धा ही 100% असल्यामुळे आणि बाहेरचा एखादा आयात करून हा देणं हाच तर त्यांची दुःखाची गोष्ट आहे. आणि आम्हाला सुद्धा वाटतं असं नाही व्हायला पाहिजे. हा प्रगती त्यांची बी आहे, प्रगती दादाने खूप काम, ह्याच्या अगोदर 2-4 आमदार होऊन गेले, त्यांच्या कितीतरी पटीनं दादानी चांगली कामं केली आहेत.
आम्ही आयात नाही, आम्ही विकासपुत्र आहे म्हणतात ते.
विकासपुत्र हा जनतेला तुम्ही मी म्हणून काय चालतं का? जनतेने मानलं पाहिजे ना. विकासपुत्र सगळेच आहेत, पण ह्याच्या अगोदर होते ना सत्ता, किती विकासपुत्र, कुठल्या विकासपुत्राने कामं केली, भूमिपुत्रांनी कुठली कामे, विकासपुत्र हे केंद्रात आहेत, सगळे विकासपुत्र आहेत, पण केंद्रात चांगली सत्ता असताना सुद्धा, त्यांची सत्ता असून सुद्धा इकडे कामं दुष्काळी भागात काही कामं केलेली नाहीत. त्यामुळे त्यांना जनता नाराज आहे पहिल्यापासूनच. गेल्या पंचवर्षीपासून काँग्रेसची सत्ता चांगल्या प्रकारे येत आहे आणि आता सुद्धा दादा अगदी चांगल्या बहुमताने लढवून येतील अशी मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो.
महाविकास आघाडी काँग्रेसने एक जाहीरनामा काढलाय की आता 3000 रुपये महिलांना आम्ही देणार, ST मोफत करणार आणि 25 लाख रुपयेचं तुमचं औषध उपचाराचं पॅकेज देणार. याविषयी काय लोकांच्यात भावना आहे?
कुणी काढले?
आता काँग्रेसने काढलं.
काँग्रेसनं काढले, कारण ज्या ह्याच्या अगोदर भाजपची भूल तापा दिली, आता इकडे 1500 रुपये दिले माझी लाडकी बहीण, पण आज दिवाळीला इतकी महागाई वाढली की लोकांना दिवाळी करणं सुद्धा मुश्किल झालं होतं, कारण तेलाचे दर बघितले, डाळीचे दर बघितले, कुठलेही दर बघितले, आसमानला बिघडले आहेत. एक लालच दावणं, लोकांची दिशाभूल करणं. मग आता सध्या वातावरण ते असल्यामुळे प्रत्येक कोण ना कोण आश्वासन देतो, त्यांनी काही कमी आश्वासन दिले. आता एकनाथ शिंदे कालच म्हणतोय मी 3000 रुपये देतो, एकाला 2100 देतो, पण हे असे प्रत्येक चालत असतं, कारण लोक आजकाल हुशार आहे, मीडियाच्या माध्यमातून खूप लोक हुशार झालेले आहेत.
लोकांच्या पोहोचतंय युट्यूबच्या माध्यमातून.
युट्यूबच्या माध्यमातून बातमीला आज बातमीला देण्याचे उद्या देतात, पण युट्यूबला केवळ 10 ते 15 मिनिट पोहोचतं, त्यामुळे काही अडचण येत नाही.
ओके, धन्यवाद.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शामराव शिंदे.
शामराव शिंदे, अचकनाळी.
आचकनाळी.
बर बर बर. काय चाललं सध्या कामकाज?
कामकाज काय, शेती आहे, राजकारण आहे.
बर.
पाऊस काय बऱ्यापैकी झाला आहे?
पाऊस यावर्षी आम्हाला झाला नाही.
पाऊस झाला नाही?
नाही.
मग पाण्याची काय व्यवस्था आहे?
पाणी यावर्षी कमी आहे आम्हाला.
पाणी कमी आहे. शेतीला पाणी काय?
शेतीला पाणी पण यावर्षी कमीच पडणार आहे, म्हणजे उन्हाळ्यात कमी पडणार, आताची पिकं निघतील.
आता सध्या आहे, उन्हाळ्यात कमी पडणार आहे. बर बर बर. सध्या विधानसभा निवडणुकीत जोरदार धुमशान चालू आहे.
होय.
त्यानंतर उमेदवार माहिती आहे तुम्हाला?
होय, माहिती आहेत की.
बर बर. त्यातले विद्यमान आमदार विक्रम सावंत, त्यानंतर आणि बाकीचे उमेदवार आहेत.
हो. आहेत की.
काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होईल असं वाटतं?
विक्रमदादा आमदार होणार.
कसं होणार विक्रमदादा आमदार?
कसं होणार म्हणजे?
नाही, कशा पद्धतीने होणार? कारण समोरचा उमेदवार सुद्धा भक्कम आहे.
जरी भक्कम असला, त्या जो बाहेरचा आयात केलेला उमेदवार आहे तो बीजेपीनं त्या जत तालुक्यावर लादलेला आहे.
बर.
आणि ज्या ज्यावेळी बीजेपीनं उमेदवार लादला गेलाय त्यावेळी आमच्या प्रॉपर जतमधल्या स्थानिक नेत्यांनी पाठिंबा दिलेला असेल. ज्यावेळी प्रकाश अण्णा शेंडगे आमदार झाले त्यावेळी 11 नेत्यांनी पाठिंबा दिला, तर त्यांच्या जीवावर ते प्रकाश अण्णा शेंडगे आमदार झाले होते.
बर.
त्यानंतर जगताप साहेबांनी सुरेश खाडेंना पाठिंबा दिला होता, त्यामुळे सुरेश खाडे आमदार झाले होते.
बर बर बर. बर बर.
एवढं जतमध्ये सोपं नाही की तालुक्यातला बीजेपी मध्ये स्थावर एकदम भक्कम नेता कोण आहे मला सांगा बीजेपीचा.
बर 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 बर.
तालुक्यामध्ये कोण आहे सांगा.
नाही, आता एवढे मग चार चार भाजपचे कार्यालय होते, त्यानंतर चार चार जण उमेदवारी मागत होते भाजप.
हो, मागणार की. आता बीजेपी कडे भक्कम कार्यकर्ता जत तालुक्यामधला कोण राहिला मला तेवढं सांगा.
आता सध्या कोण नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, तुम्ही सांगा की कोण असेल तर सांगा, माझ्या माहितीसाठी सांगा तुम्ही.
आता मी सांगणं म्हणजे अवघड होऊन बसेल.
कसं सांगा की?
कारण का चार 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 कार्यालय होते त्यांचे.
नाही, नाही. पंचायत समिती गट किंवा जिल्हा परिषद गट, त्या गटात आता जसं येळवी पंचायत समिती झेडपी गटात जमदार साहेब आहेत, जत प्रॉपर मध्ये सुरेश शिंदे आहेत, बनाळी पंचायत समिती गटामध्ये रवी सरपंच असतील, बाबासाहेब कोडग असतील, शेगाव गटामध्ये साळुंके असतील, निकम असतील, असे प्रत्येक गटामध्ये बीजेपीचा कोण एक स्थावर नेता मला दावा तुम्ही.
बीजेपीचा कोण गटात नेता नाही आहे?
नाही आहे. नेते आहेत पण ते विस्कटले गेले ना.
हा, म्हणजे विभाजन झालं.
विभाजन झालं त्यांचं.
बीजेपी मध्ये दोन विभाग पडल्यामुळे विभाजन झालं.
विभाजन झालं त्यांचं.
बर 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 बर. आता अपक्ष उमेदवार म्हणून सध्या तम्मनगौडा रवी पडले काय?
होय, उभा आहेत की.
त्यांचं काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्या पाठीमाग काय झालंय, जगताप साहेबांची जी ताकद होती ती विभागली गेल्यामुळं रवी पाटलाचं एवढं काय विशेष वाटत नाही.
वाटत नाही.
नाही.
बर बर बर.
साहेबांची जी ताकद होती ती ताकद विस्कटली गेलेली आहे ना.
कोण आमदार होईल असं तुम्हाला वाटतं?
विक्रमदादा आमदार होणार.
बरं, विक्रमदादांनी काय कामं केलेत तुमच्या इथे गावात?
आमच्या गावात म्हणजे ते किंमत आम्ही सांगू शकत नाही एवढी कामं केलीत.
त्यातले एक दोन तीन उदाहरण द्या आम्हाला, लई नको तुमचं.
2-3 उदाहरणं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं आमच्या मळगी वस्तीला एक रस्ता नव्हता.
बर.
त्या ज्यावेळी बैल आणि माणसं वाहून गेली त्यावेळी एवढी वाईट परिस्थिती झाली होती, तिथं दादाने डायरेक्ट फंड टाकून तिथं पूल घालून रस्ता करून दिला.
बर
सगळ्यात महत्वाचं पहिलं सिद्धेश्वर देवालयासाठी भरपूर निधी दिलाय, सभा मंडप दिलाय.
बर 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 बर.
हा
अशा पद्धतीनं विक्रमदादांनी काम तुमच्या इथे भरपूर कामं केलेत, समाज मंदिर दिले, समाज मंदिर, रस्ते वगैरे विविध कामं केलेत, त्यामुळं 100% विक्रमदादा.
भरपूर कामं केलेत, समाज मंदिर भरपूर दिलेत, मुस्लिम समाजासाठी मंदिर हा सगळं सगळं दिलंय. आचकनाळीचा विशेष ना, आचकनाळीला भरपूर निधी दिलेला आहे.
अचानक किती टक्के मतदान पडेल वाटतं तुम्हाला?
आचकनाळीला विक्रमदादाला 60 ते 65% मतदान पडणार.
60 ते 65%. आणि राहिलेले 40% मध्ये कसं विभागणी होईल?
40% मध्ये तम्मनगौडा रवी पाटलाला काही मतदान जास्त होणार नाही, पण गोपीचंद पडळकर साहेबांना मतदान होणार.
बर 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 बर, ठीक आहे, धन्यवाद, आभार आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. Umesh Krishna Mallalkar,
Umesh Krishna Mallalkar. काय काम करताय?
BE civil engineer आहे.
B civil engineer आहे. बर बर. सध्या कुठं खाजगी व्यवसाय आहे का तुमचा? काय तुमचं का गव्हर्नमेंट जॉबला कुठं गेलाय?
नाही, खाजगी खाजगी कॉन्ट्रॅक्टर.
खाजगी आहे, कॉन्ट्रॅक्टर. बर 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 बर. चाल, कामं काय चालू आहे सध्या?
चालू आहे.
बर बर. काय गव्हर्नमेंट कामं चालू आहेत का खाजगी कामं चालू आहेत?
गव्हर्नमेंट चालू आहेत, प्रायव्हेट चालू आहेत.
बर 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 बर. सध्या तुमच्या इथे चालू आहे का संपूर्ण तालुक्यात चालू आहे?
संपूर्ण तालुक्यात चालू
बर बर. कसली कामं आहेत?
आहे.
सिव्हिल इंजिनिअर कसली कामं चालू आहेत?
बिल्डिंगचे चालू आहेत.
बर
हां, नंतर ना सभा मंडप चालू आहेत, बाकी चालू आहे.
बर बर. बाकी चालू आहे. बर बर बर. सध्या विधानसभा निवडणुकीचा रंग भरलेला आहे, जोरदार प्रचार यंत्रणा सुरू आहेत, गाड्या धुराळा उडवायला सगळीकडे. काय मत आहे तुमचं, कोण आमदार होईल असं वाटतं तुम्हाला?
गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर.
हां,
कसं गोपीचंद पडळकर हे होतील, विजय होतील?
कसं झालेलं आहे, राजकीय दृष्ट्या बघता जी यंग पिढी आहे, युवा पिढी, ती सध्या संपूर्ण पुढं आलेली आहे.
बर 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 बर
हां, अगोदरचे जे नेते लोकांचं आहे त्यांच्या पाठीमागं न जाता सर्वसामान्य जनतेनं निवडणूक हातात घेतलेली
बर बर बर. सर्वसामान्य जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे.
आहे.
गोपीचंद पडळकरने केलेली काय कामं आहेत का माहिती तुम्हाला?
गोपीचंद पडळकर साहेबांनी आता सध्या तर दिलेला निधी आहे तो तर सगळ्या जनतेला माहीत झालेला आहे, त्याच्यावरती टीका
तुमच्या इथं गावात दिले निधी?
आमच्या गावात आता सध्या तर नाही दिलेला, पण तिथून पुढे तर आता जे प्रस्ताव दिलेले आहेत त्याच्यावरती 101% कामं होणार एक गॅरंटी आम्हाला.
बर. ठीक आहे.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव बापूसाहेब साळुंके.
बापूसाहेब साळुंके. गाव कुठलं?
गाव आचकनाळीचं आहे.
आचकनाळी. काय करता?
आणि सध्याला मुंबईला असतोय, जॉबला आहे, मेकॅनिकल इंजिनियर आहे.
जॉबला असताय. बरं, मतदान कुठं आहे तुमचं?
मतदान गावातच की.
गावातच आहे. ते काय मेहंदी लावले काय?
आता ऊन जास्त झालं हो, थंड व्हायसाठी.
त्यामुळे मेहंदी लावली, थंड व्हायसाठी लावला का ते काळं होण्यासाठी लावलाय?
डोकं शांत झालं पाहिजे की. नाही, काळं बिळं काय नाही, सगळे चांगलं आहे केस.
बर बर. मग थंड होण्यासाठी मेहंदी वेगळी आहे का?
हा, लाल.
लाल मेहंदी. आणि काळं होण्यासाठी?
काळं होण्यासाठी काळं आणि कुठलं असतंय?
आणि पांढरं होण्यासाठी काळं होते का?
पांढरं होत नाही ते, ज्याला लय लोड आहे त्याची पांढरी होती ती.
असं आहे. तुम्हाला जरा लोड कमी आहे.
कमी आहे आपलं, लोड कमी आहे बघा.
बर बर. मग इंजिनियरला पण लोड असतोच की हो.
असतं आपलं असतं ते मॅनेज करायचं हो.
कामाचा व्याप असतोय. आता काय घरातनं काम करताय कंपनीतनं?
दोन्ही पण चालू आहे, हायब्रिड आहे.
Work from home.
दोन्ही दोन्ही हायब्रिड चालू आहे.
बर बर. पगार जोरात आहे?
कधी कंपनी कधी नाही, पगार मापात आहे.
मापात आहे होय.
हा.
परवडतंय का तेवढ्या पगारावरती?
चालवायचं आता, हळूहळू वाढतंय.
बर बर. लग्न झालं की नाही अजून?
नाही नाही, अजून अजून लग्न परवडतंय.
बर बर बर. मग त्यामुळे परवडतंय. दोन हम दो हमारे दो झाले म्हणजे जरा थोडंसं अवघड होतंय.
तोपर्यंत पगार पण वाढतोय हो.
वाढतोय वाढतोय, बरोबर आहे.
हा.
वाढतोय वाढतोय. सध्या निवडणुकीचे रणधुमाळे सुरू झाले.
होय, रणधुमाळी चालू आहे की.
अनेक उमेदवार सध्या धुरळा उडत फिरतायत. काय कुणाचा जोर आहे काय?
होय. आता जोर तसं काय सांगता येणार नाही, कारण अगोदरचा आता स्थायी आमदार म्हणलं तर विक्रमदादा सावंत आहेत. ते तर स्थायी असल्यामुळे त्यांचा काही विषय नाही. ते काय ते 5 वर्ष झाले त्यांनी कामं करत आल्या, निधी आणलाच आहे. पण आता सध्याला जतमध्ये अपोजिशनला त्यांना नेताच नव्हता, पहिली गोष्ट. मग आता तसं मताधिक्याने जास्त म्हणलं तर आता गोपीचंद त्यांच्या विरुद्ध पॉवरफुल नेता लागलेला आहे. त्यामुळे असं म्हणता येत नाही की कोण वरचढ आहे, कारण लोकांचा कल कसा आहे, आज इकडे तर उद्या तिकडे आहे.
पण भाजपमध्ये आता विभागणी होणार, कारण अपक्ष म्हणून रवी पाटील उभारलेत, त्यामुळे त्यांच्या दोघांच्यात विभागणी होणार नाही असं वाटत आहे का तुम्हाला?
पण नाही, भाजपमध्ये विभागणी असले तरी कोणाच्या मागे किती माणसं आहेत त्याच्यावर पण डिपेंड आहे ना.
हा तेच की नाही, माणसापेक्षा शेवटी मतदारही ठरवणार ना, ठरवणार मतदारच आहेत.
मग आता नाही मतदार, हा मग मतदारवर तर डिपेंड आहे ना.
हा
मग आता कसं झालंय, विक्रमदादा मागं जुने लोक जास्त आहेत, पण इकडे गोपीचंदच्या मागं जनता जास्त आहे असं दिसून यायला लागले ना.
नाही, पण काही नेत्यांनी सुद्धा आता परत यांना विक्रमदादांना पाठिंबा दिलाय.
हा, नेत्याने विक्रमदादाला जरी पाठिंबा दिला असला तरी पण कसं आहे, आपण लाचच्या ह्याच्यापर्यंत ही जतची जी आहे ना निवडणूक ही टोकाची आहे की घासाघाशी आहे.
त्यामुळे शेवटपर्यंत काय सांगता येत नाही,
यामध्ये असं सांगू शकत नाही की आपण कोण निवडून येऊ शकतोय, पण कल कोणाचा कधी वाढेल हे सांगू शकत नाही, कारण राजकारण म्हणजे लाचच्या रात्री पण माणसं फिरू शकतात, त्यामुळं सांगू शकत नाही.
काही होऊ शकते. हा हा.
पण 50-50% तर दोघांनी सध्याला आहे.
चिवडा चिवडा बिवडा आला की त्या चिवड्यावरून सुद्धा बदलू शकते, त्यातून बदलू शकते.
हा, पॅकेट आली, चिवडा आलं, काय सगळं चालतेच की, बदलू शकते. पण संपलाय आता.
आता दिवाळीचा चिवडा संपलाय, त्यामुळे राजकीय चिवडा.
आता सध्याला तर 50-50 सर सध्याला चालू आहे.
बर बर. गावात काय चिवडा आलाय नाही अजून राजकीय?
गावात ते नेत्यांना येतोय, गावात लोकांना काय येणार आहे?
लोकांना येत नाही ना.
लोकांनी मतदान करायचं आणि घरात बसायचं फक्त.
बर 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 बर. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. बोला.
काय नाव आपलं?
प्रशांत कोरे.
प्रशांत कोरे, राहणार अचकनहळळी.
बोला की. अचकनहळळी.
काय करताय?
हो, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पुण्याला असतो जॉबला.
पुण्याला असताय.
हो, मी व्हेरिटासमध्ये.
कुठल्या कंपनीत असताय? आता काय सुट्टीसाठी आलाय का मतदानासाठी आलाय?
हो, दिवाळी सुट्टी, वर्क फ्रॉम होम.
बर बर बर. मतदान कुठं आहे तुमचं?
परत गेलो तरी मतदान. मतदान आपलं पडळकर साहेबांना.
बर बर. मग तुमचं मतदान कुठं आहे?
मतदान त्याच्यातमध्येच हो, गावात.
इथंच आहे. बर बर. मग आता मतदान होईपर्यंत थांबणार तुम्ही?
हो, मतदान होईपर्यंत थांबणार.
मतदान झाले की रवाना.
हो, परत मतदानासाठीच थांबलो, नाही तर गेलो असतो.
दिवाळी कशी काय झाले?
दिवाळी चांगली आहे, चिवडा झाला, परत आता चिवडा येईल की.
आता परत चिवडा येणार आहे का?
हां, घराला संपला म्हणून आता थांबलोय परत.
घरातनं संपला चिवडा? बर बर. तुम्ही लाडू जास्त खाल्ले का करंजे जास्त खाल्ला?
नाही, लाडू जास्त खाल्ले.
लाडू जास्त का बरं? करंजे खात नाही?
करंजा पण खाल्ली की, तयार करून आणले ते पुण्यातून.
बर. काय वाटतंय जत तालुक्याचं सध्या एकंदरीत दुष्काळी तालुका आहे, अनेक गावामध्ये अजून म्हैसाळचं पाणी आलं नाही, तुमच्या ह्या भागात आलंय, बाजून कॅनल गेलाय, त्यामुळं अजूनही लोकांना हे नाही.
हम्म. हां, बाजूनं कॅनल गेलाय, पण त्याचा जास्त
त्याविषयी काय वाटतं? एक तरुण एक इंजिनियर म्हणून काय वाटतंय, काय व्हायला पाहिजे किंवा या तालुक्यासाठी आमदारांनी काय करायला पाहिजे?
नाही, गावातून गेला कॅनल, पण त्याचा जास्त उपयोग झाला नाही गावच्या लोकांना. गावातून गेला बरोबर आहे, एवढंच एक 2-3% लोकांना जास्त त्याचा उपयोग झालेला आहे. गावच्या या वरच्या बाजूनी जरी गेला असता कॅनल, त्याचा जास्त, हां, तो यायला पाहिजे.
म्हणजे अजूनही ते तो यायला पाहिजे.
असं पण ऐकण्यात आहे की वरनं त्याचा पण सर्वे झालेला आहे, पण ते कधी होईल, कधी काय नाही होईल ते नाही सांगू शकत. मग पाण्याचीच मेन कमतरता आहे.
पाणी जर झालं की आपलाही तालुका पुढे येऊ शकतो.
हो, पुढे जाऊ शकतो. क्षेत्रफळ मोठं आहे, त्यामुळे आपला तालुका पुढे जाऊ शकतो, खूप पुढे जाऊ शकतो. तेवढी क्षमता पण आहे तालुक्यामध्ये. हो हो, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव काय आपलं?
तानाजी भोसले.
तानाजी भोसले, राहणार अचकनाळे होय.
अचकनाळे.
काय कुठं चाललंय आता?
जतला.
जतला निघालाय. काय निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे?
रणधुमाळी आहे, वारं जोरात, यावर्षी वारं फिरलंय.
काय गावामध्ये काय परिस्थिती सध्या?
गावामध्ये सध्या तर
विकास कामं झालेत का? विद्यमान आमदारांनी काय केले?
काय केले, थोडेफार झालेत.
पाणी बिणी आले का म्हैसाळचं?
म्हैसाळ पाणी अचनाळीच्या शिवच्या बाहेर आहे.
शिवच्या बाहेर आहे. गावात काय शिरायचं अजून शक्यता नाही. सर्वे झालाय की?
सर्वे होऊन आता जगताळे बसल्यापासून सर्वे झाला.
अजून पाणी आलं का तयार?
काय गावाचं नाव नाही.
मग सध्या लोक कसं करतात सध्या पाण्याचं नियोजन?
पाण्यात बोर आहे, ग्रामपंचायतनं ते एक बीसी समाजमध्ये होल मारलाय, त्याच्यावर गाव चाललंय.
त्याच्यावर चाललंय. ते नवीन जलजीवन मिशनची योजना वगैरे काय झाली नाही गावात?
झालंय, पण अजून गावाला पाणी पोहोचलं
हर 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 घर हर जल असं काय तर म्हणले होते.
म्हणले, पण अजून गावात काय पोहोचलं नाही.
पोहोचलं नाही ना? ओके ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
भारत यमकर.
भारत यमकर, गाव?
अचकनाळे.
अचकनाळे होय. काय करताय व्यवसाय?
काय नाही, व्यवसाय आपला शेती.
शेती करताय. काय शेतीमध्ये?
शेतीमध्ये ज्वारी, आपला हंगाम पीक.
हंगामी पीक. बाकी मग इतर वेळी काय करताय उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात काय आपलं सध्या पाण्याची कमतरता होती, आता गोपीचंद पडळकर बऱ्यापैकी नियोजन लावलेलं आहे.
लावले?
लावलं.
पाणी येते?
100%.
बर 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 बर. काय कोणाची हवा इकडं सगळीकडे?
गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर. का बरं गोपीचंद पडळकर हवा आहे काय?
तसा तो प्रेमळ माणूस आहे आणि कामाबद्दल धडाडीचा नेता आहे तो. त्या बाबतीत काय सांगायला लागलं.
खासदारकी इलेक्शनला सुद्धा मतदान या तालुक्यामध्ये त्यांना झालं होतं, पण त्यानंतर त्यांनी संपर्क ठेवला नव्हता. आता पुन्हा आणि संपर्क ठेवलाय.
नाही, संपर्क ठेवण्यापेक्षा त्यांचं कसं आहे की कामावर लक्ष आहे.
कामावर लक्ष आहे, जास्त संपर्क न ठेवता काम करा.
कामावर लक्ष आहे, संपर्कावर लक्ष आहे, ह्याच्यात काय विषय नाही.
हा हा हा. अजून काय सांगता येईल तुम्हाला?
काय ना, आम्हाला फक्त कमळ.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
गाव काय आपलं? नाव काय आपलं?
सचिन शिंदे.
गाव?
अचकनाळे.
अचकनहळी. काय शेती करताय का काय?
शेती.
शेती आहे. काय शेतामध्ये?
सध्या ज्वारी.
ज्वारी चालू आहे. बाकी तुमच्या गावापासूनच कॅनल गेलाय, गावात अजून आलं नाही पाणी?
नाही अजून.
त्याचा काय सर्वे वगैरे झाला काय?
सर्वे झालाय.
सर्वे झालाय. बरं बरं. गावात हवा कोणाची आहे?
गावात हवा विक्रमदादा.
विक्रमदादाची आहे. का बरं, काय कामं केलेत?
विक्रमदादाची काम आहेत तशी.
काय केलेत कामं?
सभा मंडप आहे, रोडचे कामं, इकडले तिकडले कामं केलेले.
केलेत कामं, त्यामुळे सध्या जोर आहे.
जोर आहे विक्रमदादा.
हा हा. काय गावात आलते का दादा?
हो, येते.
होय. प्रचारानिमित्तानं कोण कोण आलतं?
विक्रमदादा आलते, बाबासाहेब कोडा घालते.
आलते काय?
होय.
बरं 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 बरं. सध्या जर बघितलं तर ह्या पूर्ण पश्चिम भागात सगळीकडं म्हैसाळचं पाणी आलंय. तुमच्या गावामध्ये अजून पोहोचलं नाही?
आले ना, त्या कडेला कोळी तिकडे आलेला.
आले, ह्या भागाला अजून आलं कधी येणार आहे काय?
ह्या भागाला येईल ना आता चालू.
येणार आहे. ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. काय नाव आपलं?
राजाराम सरगर.
राजाराम सरगर, गाव?
अचकनळी.
अचकनळे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अचकनळी गावात काय हवा कोणाची आहे?
गोपीचंद.
गोपीचंद पडळकर का बरं?
हा, गोपीचंद गेल्यावर विक्रमदादा होतं, आता जरा बदल पाहिजे.
बदल पाहिजे लोकांना, युवकांना बदल पाहिजे.
हा.
काय तुम्हाला काय दिले आश्वासन त्यांनी ह्या भागात प्रचार करत असताना?
काय नाही.
आलते का गावात?
होय.
प्रचाराच्या निमित्तानं?
चेहरा बदलून टाकतो म्हणल्यात.
आणखीन काय सांगितले?
आणखीन काय MIDC आहे.
MIDC कुठे गेले? MIDC?
MIDC करतो म्हणले ती, आता काय.
कुठं?
हा, उमदी.
उमदीला करतो म्हणले. बरं, इकडे काय देतो म्हणले?
इकडं काय?
मग आता आमदार आहेतच की.
इथं आमचं पोट कॅनल करतो म्हणल्यात.
करतो म्हणले. अजून गावात पाणी आलं नाही का?
नाही नाही, इथं गेले, तिकडे साईडनच गेले, आमच्या तिकडे गेले, पण पोट कॅनल करतो.
सर्वे झालाय का इथला? सर्वे सर्वे झालाय पूर्ण?
कुठं झालाय नाही, पण झालं नाही.
सर्वे झालाय, पण अजून काय यायला तयार ओके, धन्यवाद.
नाही? नाही, हा, यायला तयार. हा.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव मामा?
संजय माकू गणाचार्य.
बर बर, गाव कुठलं?
आज सकाळी.
कुठं चाललाय रुमाल बिमाल टाकून सगळं?
जतला चालू.
काय काय काढले जतला?
जतला काय आज काम होतं काय.
काम आहे होय. काय दिवाळी संपली का?
दिवाळी संपली की.
बर, काय केलं दिवाळीला? लाडू करंजा वगैरे काय?
लाडू करंजा सगळं केलं, काय करायचं सगळं केलं.
केलं होय? तुम्हाला काय आवडतंय?
सगळंच आवडतंय.
सगळं आवडतंय.
हा.
सगळं दणका दिला आता.
हा, तर काय.
आता पुन्हा निवडणूक सुरू झाली आहे.
निवडणूक सुरू झाली.
निवडणुकीचे काय लाडू बिडू आले की नाही अजून?
नाही, अजून यायचे.
अजून यायचे आहेत होय. आले का आता? संपत आले ते, आज 8-9 तारीख आहे.
आहे की, येणार की.
येणार आहे. काय कुणाची हवा गावात?
गोपीचंद पडळकर.
पडळकरच्या आहेत होय. मग काय काय दिले आश्वासन त्याने? परवा दौऱ्यात आलते.
आस्वान दिले, पाणी देतो.
पाणी देतो म्हणले.
हा.
बर बर बर.
उमदीला हे काय ते काढतो.
MIDC काढले. ओके ओके ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
उमेश कोरे.
उमेश कोरे, राहणार?
अचकनळीच.
बरं बरं, काय चाललंय सध्या, काय करताय?
सध्या काय शेतीच की.
शेती करताय. काय शेतीमध्ये?
शेतीमध्ये तूर आहे, मका आहे, ज्वारी आहे.
काय उत्पन्न ह्या वर्षी बऱ्यापैकी येईल असं वाटतंय का?
होय, चांगला आहे.
जरा पावसाळा बरा आहे.
पावसाळा जरा बऱ्यापैकी झालेला आहे, त्यामुळं शक्यता जरा उत्पन्नाची पण शक्यता दाट आहे.
दाट आहे. बरं, काय सध्या रणधुमाळी सुरू झाली आहे?
रणधुमाळी आचारसंहिता लागू आहे.
काय कुठलं सरकार येईल महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात सरकार हा महायुतीचं येईल, भाजपची सीटा जास्तच येणार. आणि आपल्या जत 288 विधानसभा मतदारसंघामध्ये पण गोपीचंद पडळकरांचं म्हणजे भाजपचीच ताकद जास्त आहे जत तालुक्यात. आता लोक आमच्या गावामध्ये कमीत कमी 25 ते 30 मुलं वर्क फ्रॉम होम काम करते ते आणि त्याचा लाखात पगार घेते ते. जर अशी डेव्हलपमेंट झाल्या, मल्टीनॅशनल कंपन्या आपल्या देशात आलेल्या आहे, रोडचं ट्रान्सफॉर्मेशन ते फास्ट झालेलं आहे, लोकांना झालेला आहे 100%.
फायदा झाला लोकांना.
परंतु हा दिसून येत नाही. ज्याला दिसतंय काय, फक्त रोडवर जाता जाता जेवढं दिसेल तेवढं बोलणं हा हे चुकीचं व्यक्ती आहे.
बरोबर बरोबर, ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रथमेश होनकट्टे.
प्रथमेश होनकट्टे, गाव?
अचकनळी.
बर बर, काय मेडिकल तुमचं आहे काय?
आपला.
तुमचं डी फार्म झाले काय?
डी फार्म झाले, डिग्री झाला.
बर बर, कुठं झाले डी फार्म?
कोल्हापूर.
कोल्हापूरला झाले होय. बरं, नोकरी न लागता मग तुम्ही मेडिकल कसं काय टाकले?
डायरेक्ट आवड होती मेडिकल टाकायची.
आवड होती मेडिकल टाकायची, म्हणजे लोकांना गोळ्या विक्री करायचं, लोकांचे संपर्क ठेवायचं.
हम्म, हम्म, हम्म.
मग नोकरी करायला आवडतंय का असं व्यवसाय करायला आवडतंय?
व्यवसाय करायला आवडते.
व्यवसाय करायला आवडतंय. बरं, इथं तुम्ही आता काय बाजूला डॉक्टर आहेत का फक्त नुसतं?
नाही नाही, ओपन काउंटर आहे आपलं.
ओपन काउंटर आहे. काय होते बऱ्यापैकी?
होते बरोबर आपलं.
पगार पडतोय का दररोज?
पगार पडतो रोजचा.
बरं बरं बरं. लग्न झालं की नाही अजून?
नाही अजून.
बरं बरं. आता मतदानाला नाव आलंय काय?
हाय की आलंय.
ही पहिलीच निवडणूक आहे?
पहिली.
पहिलीच, आता होणारी पहिलीच निवडणूक.
पहिली पहिली.
कसं वाटतंय, छान वाटतंय काय?
हाय, भारी वाटते मतदान करायला.
पहिल्यांदा आपण आता मतदान करायला जाणार आहे.
होय.
त्यानंतर एक वेगळ्या पद्धतीनं लोकशाहीचा महोत्सव आहे. किती तारखेला मतदान आहे?
हम्म. किती?
20 तारखेला आहे.
20 तारखेला.
20 तारखेला आहे. अजून कोण सांगितलं का मतदान कधी आहे, काय बघितलं?
20 तारखेला. चल, नसती तर काय भानगडच नाही.
नसताच होय. हां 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 हां. सध्या काय वाटतंय तरुणांच्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकारने असं तरुणासाठी नोकऱ्या काढायला पाहिजे, व्यवसायासाठी पैसे दिले पाहिजे.
नोकऱ्या दिल्या पाहिजेत. बेरोजगारी वाढल्या त्याबद्दल जरा काहीतरी लक्ष दिलं पाहिजे.
बेरोजगारी वाढले, हां, सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे.
परत रस्त्याचं ते काम केलं पाहिजे.
हां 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 हां. आणखीन काय काम केलं पाहिजे सरकारने?
अजून पाण्याची जरा टंचाई आहे सध्याला.
पाणी दिलं पाहिजे. हां, आणि मोठे मोठे उद्योगधंदे वाढले पाहिजे.
त्यामुळे जरा उद्योगधंदे ते परत कारखाने ते व्यवस्थित अजून झाले पाहिजे.
हां हां हां
इंडस्ट्री, कॉलेज मोठे मोठे झाले पाहिजेत आसपास.
झाले पाहिजे. हां, मग इथं आपल्यात जर डी फार्मसी जर जतला असतो तर आणखीन लोक वाढले असते. मग इथं डी फार्मसी कॉलेज व्हावं असं वाटतंय का जतला?
होय, बरोबर. फार्मसी कॉलेज व्हावं असं वाटतंय, त्यामुळं इतर व्यवसाय ते भेटल बाकीच्यांना बिझनेस करण्यासाठी ते.
हां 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 हां. म्हणजे समजा व्यवसाय वाढले बिडले, तुम्हाला मेडिकलला सुद्धा गिऱ्हाईक वाढणार.
होय होय.
आता परवा दिवाळी झाली, दिवाळी काय लाडू खाल्ले, करंजे खाल्ले जास्त?
दिवाळी झाली. <laughs> चकली.
चकली खाल्ले होय जास्त.
हो.
मग आता दिवाळी झाल्यानंतर आता पेशंट वाढणार की सगळे लाडू बिडू खाऊन, तेलकट खाऊन लोक सज्ज झालेले आहेत, वाढतेत, त्यामुळे मग फायदा आहे.
वाढणार वाढणार वाढणार. थंडीच्या वातावरणात वाढतात. होय होय.
हां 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 हां. काय चालेल सध्या, काय निवडणुकीची वारं सुरू झाले की गाड्या पळाल्या सगळ्या?
हाय, चालाय चालाय चालाय.
गावात कोण आलं काय प्रचाराला?
हाय, प्रचार येतात सारखं.
येते सारखं होय.
हम्म.
काय कोणाची हवा आहे काय?
हाय, विक्रमदास सावंत, गोपीचंद पडळकर.
विक्रम सावंत हवा आहे. बर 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 बर, जोरात हवा आहे.
पडळकर साहेब.
हां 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 हां. बाकी मग एकंदरीत बरं आहे.
हाय. होय.
म्हणजे आता मतदान करायला जाणार आहे.
जाणार की.
हां, त्यामुळे छान वाटतंय.
छान छान वाटतं.
ओके ओके, धन्यवाद. काहीच उपयोग नाही. मग कोण तर शेवटी यायला पाहिजे ना तिथं, खुर्चीवर बसायला पाहिजे कोण तर.
अहो, हे बघा, येतात जातात सगळे आपापले बघतात.
हां,
सर्वसामान्यांचं काय येतं सांगा बघू.
नाही पण कुणाला तर द्यावं लागणार ना शेवटी, कोण तर खुर्चीवर बसायला पाहिजे, देश चालवायला पाहिजे, राज्य चालवायला पाहिजे.
आज इकडून इकडून करायचं आणि इकडून करायचं, ते ते चालूच आहे. त्याचा काय उपयोग आहे?
हां हां हां. पण त्याचा काय उपयोग नाही सध्या, राम राहिला नाही मग.
हे बघा, हे पूर्वीचं शासन होतं जे इंदिरा गांधी या काळातलं, त्याच्यात आता संपूर्ण शासनाची जिकडं तिकडं इंदिरा गांधी जोपर्यंत होती या देशाची पंतप्रधान, तोपर्यंत देशात सगळीकडे सुरळीत होतं.
हां हां, वाट लागली सगळे. हां हां, सुरळीत होता.
आता काय, सगळे खाव खताले भाव बदलले. जो तो पक्षाचा कोणी असो, नेता असो, कोणी काही असो, हा जो तो आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना फक्त जगतो. सर्वसामान्यांचं काय आहे?
ते मध्ये फोडाफोडी झाली
मग हे फोडाफोडी म्हणून तर देशाची राज्याची आपल्या वाट लागली ना पूर्ण, चारी बाजूने वाट लागली.
लागले, बरोबर.
विचार करा तुम्ही, आपणच आपलीच घरं फोडून आपलीच घरं बघायला, बाकीचं काय? नुसत्या घोषणा सगळ्यांच्याच होतात हो. घोषणा कुठे नाहीत. पेन्शन रडतात, सगळे रडतात. तुम्ही नको तिथं आवाज तुम्ही खर्च झाला चला होत.
काय आता हे आमचं म्हैसाळ प्रकल्प पाणी अजून कधी 6 महिन्यात एकदा ते
कॅनल जवळूनच गेल्या म्हणतात की.
कॅनल जवळून जाऊन काय उपयोग आहे? जो ज्या शेतीला पाहिजे त्या शेतीला कुठं काय मिळत नाही पाणी.
मिळत नाही. बरोबर. मग आता काय तरुणांनी काय करायला पाहिजे? आता कुणाकडे बघायचं तरुणांनी?
तरुणाने बघितलं पाहिजे, प्रश्न तो नाही. तर आता तरुणाने तर काय करायचं? बेकारी जेवढी वाढली तर काय करणार आहे?
नाही, त्यासाठी काय तर करायला लागेल ना आता सरकारला.
काय करत नाही.
काय करत नाहीत.
नुसत्या घोषणा असतात.
बरोबर. मग हे कसं
घोषणाच्या व्यतिरिक्त काही होत नाही.
बरं, हे असं चालायचं.
येरे माझ्या मागण्या ताक करण्यात चांगलं.
ओके, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.